सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज उन्हाळी कांद्याला काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि स सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज आपल्या हाताले पहिली बाजार समिती कोणती येत आहे. पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार एक्कावन्न क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार नऊशे पंधरा क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती चारशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये, कमाल दर मिळाला एक हजार पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी लोकल कांदा. आवक होती तेवीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर लाल कांदा. आवक होती तीनशे पंचवीस क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड लाल कांदा. आवक होती एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला आठशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे लाल कांदा. आवक होती एकशे सत्त्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार दोनशे दहा रुपये. बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती तीन हजार दोनशे दहा क्विंटल.